हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तर खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जे आहे ते दिवसाला सुरुवात झालेली आहे. दिवसाला सुरुवात म्हणण्याच्या ऐवजी जे आहे ना तर बराच वेळ झालेला आहे असं आहे. आणि माझं माहिती आहे आज स्वयंपाक झाला नाही. आज काय झालं आहे माहिती आहे का? गॅस गेला आहे. मुलांचा टिफिन आवरला आणि आता मला जे आहे ना ते बनवायचं आहे. त्यामध्ये जे आहे ते मी आता गॅसवाल्याला कॉल केला होता, तर ते जे आहे तर गॅस घेऊन येणार आहे. त्यामुळे जे आहे ते बघा आज माझं पूर्ण इकडचं राहिलेलं आहे, कारण की इथं जे आहे का इथं काही करताच येत नाही आहे. एकदा गॅस गेलेला असला ना की मग काही करावशी पण वाटत नाही असं आहे. आणि ही रुबी इकडं त्रास देते खाली, हे बघा त्याची खेळते, दिसली का? कपडे राहिलेले आहेत धुईचे, हे बघा आज कपडे वगैरे पूर्ण राहिले. गॅस गेला म्हणलं की सगळा गोंधळ सुरू होतो. बरं झालं त्यामध्ये जे आहे तर मुलांचे टिफिन वगैरे आवरलेले होते आणि मिस्टरांचा पण डब्बा वगैरे पूर्ण झालेला होता, फक्त राहिलेला आहे माझ्या एकटीचा. तर एकटीला काय नाही आहे, कसं असतं ना की बघा माणसांचं जर का आवरलं ना तर काही वाटत नाही, माणसाचं म्हणा किंवा मुलांचं म्हणा. मेन महत्त्वाचं आहे की मुलांचं आवरून देणं, कारण की त्यांना पण स्कूलला जायचं असतं आणि मिस्टरांना पण कामाला जायचं असतं. त्यांचं आवरलं ना की मग मी जे आहे तर कुठंतरी निवांत होऊन जाते. आणि आता जे आहे तर हे बघा रुबी, हे रुबीच येते मला हिला. ही चेरी आहे आणि ही शेजाऱ्यांची आहे, माझी नाही आहे. हे बघा ही कंटिन्यू घरात असते, कंटिन्यू कुठंच बाहेर जात नाही काही नाही. ती आली की तिचं ते चालूच होतं. आणि मुलं गेल्याच्या नंतर जे मला करमणूक असेल तरी ती ही आहे. नाहीतर काय होतं माहिती आहे का, एकटीला जे आहे ना तर घरामध्ये खूप बोर होतं. आत्ता बाहेर गेली आहे ती, बघा बाहेर जात आहे, असं आहे. खूप बोर होतं, पण काय करणार, असं आहे. आता सर्वांना जे आहे तर मुलांना पण त्यांचं भविष्य आहे <laughs> आणि मला पण माहीत आहे काम असतं, असं नाही की मला काम नाही आहे ना, असं नाही आहे, मला पण काम असतं. पण काय होतं माहिती आहे का, ह्या कामामध्ये जे आहे तर रोजचे रोज सारखं तेच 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 कामं असतं. त्यामुळे जे आहे तर हे कोण दिलं आहे इकडं जे आहे तर ते गॅसवाला येईन म्हणून भांड्याची जाळी मी इकडे ठेवलेली आहे. गॅस काढून घ्यायचा आहे त्याचं, असं आहे. काय करणार, कामच सुचत नाही आहे. आणि गॅस गेल्यावर तर मला काय होतं माहिती का, काय करू ना हे सुचत नाही आहे. भले इथं आपल्याला स्वयंपाक करायचा नसतो रोज, पण सुचतच नाही की नेमकं करावं काय. आणि ही ही कशी नटखट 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 उड्या मारते बघा, दिसली का? बघा कशी आहे, खूप छान आहे. हा हा अशी आहे ही, ही पण छान आहे, रुबीसारखीच आहे बरं का ही पण. बघा खूप छान आहे, आहे की नाही? चिंगळे काय झालं? आणि माहिती आहे ही जर का असेल ना मला खूप छान वाटतं. आणि ही पण असते 24 तास असते बरं का माझ्यापाशी, म्हणजे येते जाते येते जाते येते जाते असं आहे. आता हिला घेऊन बसते बघा आता मी जरा वेळ जे आहे ना कशी उड्या मारते बघा. आता चालू होतं नंतर तिथं जाते आता.
किधर जा रही गे तू? कुठं जायचं ग? कशी बसलेली आहे बघा. आता पळून जाईल, बसणार नाही एका ठिकाणावर. हे बघ. जाऊ आता, बस झालं, चल जाय, मला पण काम आहे. जाय जाय जाय. हे बघा. जाते का? खाली ताट आहे, ते ताटाकडे बघत आहे. मुलीने जेवण केलेलं आहे आणि मी तिला शाळेत घाईघाईनं जे आहे ते सोडून गेलते, तर तसंच राहिलं. आणि मला असं बी आहे ना, तर आज एवढं तरी काम नाही काय अशी वाटत आहे. आता हिला बघा कशी घेतली आहे मी, मांडीवर आहे. हे बघा, खूप छान. बस चला, हिचंही करून घेईन, माझं मी करून घेणार आहे, माझं काम राहिलेलं आहे. आणि इथं जे आहे ना, तर मला कपडे जे आहेत ना व्यवस्थित करून घ्यायचे आहेत, कारण की काय होतं माहिती का, रोजचंच काम आहे हे, नाही का एक एक दिवसाचं काम नाही. तर मी आता मोबाईल लावून ठेवते आणि त्यानंतर जे आहे तर माझं काम करून घेते, तरच आवरणार आहे. माहीत आहे टायमाला जे आहे तर मला कुठं जर का बाहेर जायचं असेल ना, तर एक सध्या स्टॉल सापडत नाही आणि काही सध्या नाही, ओढणी पण सापडत नाही. आणि घरामध्ये मी घडे घालायच्या टायमिंगला इतके सारे ढीगभर कपडे असतात की त्यानंतर जे आहेत मग मला विचार पडतो की अरे मी ज्या टायमिंगला शोधते त्या टायमिंगला तर मला काही नाही सापडत आहे आणि नंतर कसं अचानक सापडणार, असं आहे. आणि 2 दिवस झालं पावसानं जे आहे ना तर मस्त सुट्टी दिलेली आहे, त्यामुळे जे आहे ते खूप छान वाटत आहे. टेन्शन. कुठे गेली का तू? ते जे आहे ना ते फिरते, खूप छान वाटते, असं आहे. तर मला बोलत बोलत जे आहे तर हे बघा, ह्या 3 जणाच्या 3 टावेली असतात, पण माहीत आहे का खूप परेशान करून टाकतात. ही एकाची आहे, ही एकाची आहे आणि ही एकाची आहे. आणि माझं जे आहे ते स्टॉल असतो. आणि सगळ्यांचे आंघोळी झालेले आहेत आणि काय करतात माहिती का, तिघं पण घेतात ना आपापल्या टावेली जे आहेत ते बाहेर नेऊन टाकत नाहीत किंवा काही करून ठेवत नाहीत. आहे मग मम्मी नंतर आवराय, असं आहे. तर सकाळी त्यांचं त्यांचं जर का त्यांनी करून ठेवलं तर माझं जे आहे थोडंसं जे आहे ताण तर कमी होऊन जातो ना. तसं नाही, त्यांचं त्यांचं जे आहे ना ते चालूच राहणार. आज माझा दिमाग चालत नाही, जोपर्यंत गॅसवाला येत नाही तोपर्यंत माझा दिमाग चालत नाही, असं आहे. येईल आता, 1 तास लागतो त्याला पण येईल, लांब आहे ना. आणि ही कशी बघा कशी बसली, हे बघा, दिसली का तुम्हाला? दारात आहे, कुणी असेल बाहेर कुत्रं वगैरे, त्यामुळे जे आहे ते बसलेली आहे. इथलं तरी आवरलेलं आहे मी आता सध्या, आणि डबे वगैरे फक्त राहिलेले आहेत आता भांडे आणि फरची, कपडे. आणि ऊन आहे बाहेर आज, दाखवू का तुम्हाला?
हे बघ, फायनली आज ऊन आहे. ऊन असल्यामुळे जे आहे ते खूप छान वाटतं. नाही तर काय होतं माहिती का, पाऊस होता तोपर्यंत मला लई किचकिच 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 वाटायचं, मला वाटत होतं बरं का, कारण की ते होतच होतं तसं. त्यामुळं आता तुम्ही म्हणता बडबड चालू आहे, पण नुसतं बडबड नाही आहे माझं जे आहे ते इकडं काम पण चालू आहे. तुम्हाला बोलते आहे, काम करते आहे. किती पण आवरून ठेवू द्या, आवरत नाही. आणि घर किती स्वच्छ करू द्या, रोजचं आहे ते आहेच. मुलीचं कसं असतं, एक वस्तू घेते आणि हाय तिथेच ठेवून देते, असं आहे तिचं. आणि एका हातात मोबाईल आहे बरं का पकडलेला. आणि पाऊस होता का तोपर्यंत थोडंसं जरी पाणी सांडलं तरी खूप ओलं होत होतं. आणि आता बघा पाऊस नाही आहे कालपासून ना, तर तेवढे तरी कपडे पुसायचे ह्याचे जे आहे तर लागत नाही आहेत. नाही तर काय होत होतं माहिती का, बरेच कपडे लागायचे, आता नाही आहे तसं. तर चला राहिलेले कामं जे आहे ते मी करून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. बघा इकडं पण आवरायचं आहे, फ्रीजवरचं आवरून घेईल, इथलं आवरून घेईल, तरी पण माझं चाललं आहे आवरण. असं नाही आहे की बसले आहे किंवा काही, असं काही नाही आहे, चाललं आहे. पण एका हातात मोबाईल आणि एका हातात जर का काम करायला लागलं ना तर मग तेवढं तरी काम होत नाही. आणि आज जे आहे तर नळाला पाणी आलेलं होतं, तर पाणी भरून घेतलं. खूप काम होते ते करून झालेले आहेत आणि राहिलेले आहेत ते करायचे आहेत. चला राहिलेले कामं करून घेते. मेन महत्त्वाचं जे आहे ना, इथला राडा बघून जे आहे तर मला अगोदर खूप इरिटेट होत आहे, त्यामुळे जे आहे तर पटकन इथला आवरते, नंतर तुमच्याशी गप्पा मारते. आणि आता जे आहे तर बघा माझं इकडचं पूर्ण आवरलेलं आहे, पूर्ण क्लिनिंग करून झालेली आहे. आणि किचनवरचं पण आवरलेलं आहे बघा. दुसरे भांडे जे आहेत ते घासून ठेवलेले आहेत. आता हे भांडे जे आहेत ना तर इकडं मान्य लावून घ्यायचे आहेत. ही इकडचं पॅचेस आवरलेलं आहे. आता जे आहे ते मी थोडीशी निवांत झाली. आणि मला वाटलं की आज पाऊस नाही यायचा, सुरुवात झाली, थोडं ऊन होतं सकाळी, आता आहे येत आहे थोडंसं. कपडे धुवून झालेले आहेत, मेन महत्त्वाचं तर असं आहे. काम आवरल्याशिवाय बी आहे तर हे वाटत नाही, चांगलं वाटत नाही. आणि आत्ता वाजलेले आहेत 2. आणि काय होतं माहिती का, आता जर का काम आवरलं ना तर यापुढं जे आहे ना तर आराम केल्याशिवाय दुसरं काही काम राहत नाही. आता याचं एवढं काम आहे, आता याचं करायचं आहे. आणि ह्याला जे आहे ना तर आता 2-3 तास यात जाते माझे, असं आहे. त्यामुळे जे आहे तर बसायला घेणं आणि हे जर का झालं तर आता मी मस्त इथं ब्लँकेट घेईन आणि माझ्या ह्या कामाला सुरुवात करणार आहे मी. तर खूप टेन्शन आहे. आत्ता 2 वाजलेले आहेत आणि 2 वाजल्यापासून बसायचं आहे 4 वाजेपर्यंत, म्हणजे 3 तास जे आहे ते मला त्याला जाणार आहे. त्यामुळे जे आहे ते आराम करण्याच्या ऐवजी आराम तर काही भेटत नाही, म्हणतो फक्त आराम. तर असा आहे आजचा माझा दिवस. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप छोटेसे ब्लॉग असतात, नक्कीच लाईक करत जावा व्हिडिओ आवडत असेल तर. आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.